Shrirampur तालुक्यातील नायगाव येथे झालेल्या Nilesh Shendge हत्या प्रकरणात अपक्ष नगरसेवक Arjun Dabhade यांना राजकीय द्वेषातून खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आल्याचा आरोप करत आज श्रीरामपूर शहरात हजारो समर्थकांनी विराट मोर्चा काढला. दाभाडे यांचे नाव गुन्ह्यातून तात्काळ वगळावे अशी मागणी करत आंदोलकांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहे. गेल्या 10 जानेवारी 2026 रोजी तालुक्यातील नायगाव येथे Nilesh शेंडगे यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. या प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यात नगरसेवक Arjun Dabhade यांच्यासह इतरांना गोवण्यात आले आहे. मात्र हा सर्व प्रकार राजकीय वैमनस्यातून घडला असून दाभाडे यांचा या घटनेशी कोणताही संबंध नसल्याचा दावा त्यांच्या समर्थकांनी केला आहे. आज काढण्यात आलेल्या या मोर्चात शहरातील शेकडो महिला आणि पुरुषांनी सहभाग नोंदवला. नगरसेवक Arjun Dabhade अन्यायाविरुद्ध घोषणा देत हा मोर्चा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत्या. पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ आणि पोलीस उपनिरीक्षक राम शिखरे यांनी आंदोलकांची भेट घेऊन निवेदन स्वीकारले, ज्यात आंदोलकांनी दिलेल्या निवेदनातून निलेश शेंडगे मृत्यू प्रकरणाचा तपास हा निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने व्हावा, खऱ्या दोषींना शासन व्हावे, परंतु केवळ राजकीय हेतूने प्रेरित होऊन Arjun Dabhade यांच्यावर केलेले खोटे आरोप आणि गुन्ह्यातील त्यांचे नाव रद्द करण्यात यावे. जर न्याय मिळाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज आम्ही सगळेच गोंधवणीकर त्यांच्यासाठी इथे उभे आहोत. त्यांना न्याय भेटण्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे, आवेदन दिलेलं आहे. त्यांना नम्र विनंती करतो की जी खरी सत्यता आहे ती समाजासमोर आली पाहिजे आणि त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे डॉमिनंट म्हणतो आपण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे तो थांबवला गेला पाहिजे कुठेतरी. आणि हे प्रत्येकावरच होत असतं, याला कुठेतरी आळाच बसला पाहिजे, म्हणून आज आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत.
माझी मागणी अशी आहे, दादाला त्यांना सोडून द्यावा.
कोणते दादा?
आणि Arjun Dabhade दादा.
बर बर.
त्यांच्या खोटा आरोप केला त्या लोकांनी, गुन्हा नाही केला, काय नाही, काय नाही, त्यांनी बळच टाकलं, बळच आरोप केला.
आमची मागणी का आमच्या भावाला निर्दोष सोडायचं. आमच्या भावाचा काही गुन्हा नसून आमच्या भावाला फसवलं आहे. जे गुन्हेगार आहे त्यांना घेऊन यायचं, आमच्या भावाला निर्दोष सोडून द्यायचं, बस एवढी आमची मागणी आहे.
नायगाव या ठिकाणी जो निलेश शेंगरे म्हणून जो खोटा गुन्हा खुनाचा दाखल करण्यात आलेला आहे, अर्जुनभाऊ दाभाडे तसेच विजूभाऊ पवार, सागरभाऊ भोसले व इतर 12 जे आरोपी त्याच्यात बनवले, त्या आरोपींना एक खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवत आहे. एक राजकीय षडयंत्र याच्यात रचल्या जात आहे. त्यांना त्या गुन्ह्यामधून बरी करावं व कुठंतरी एक संविधानाला आज न्याय भेटावा. श्रीरामपूरच्या ज्या राजकारण्या मागच्या ज्या या पाहिल्या आपण पार्श्वभूमी, त्या पार्श्वभूमीनुसार आज जे जातीवाचक राजकारण जे श्रीरामपूरमध्ये चाललं आहे, तर एक हिंदू धर्माचं काम करणारा व सर्व गोरगरिबांना संघ घेऊन चालणारा एक व्यक्तीवर आज जातीवाचक उद्देशाहून व काहीतरी खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जो त्रास देण्यात येत आहे त्या संदर्भात आज आम्ही इथं साहेबांना निवेदन द्यायला आलो. सर्व जनतेने निवेदन, साहेबांनी निवेदन स्वीकारलं आहे आणि आम्हाला ही अपेक्षा आहे का महाराष्ट्र पोलीस व श्रीरामपूर शहर पोलीस आम्हाला याच्यात मदत करतील व याच्यात आम्हाला कुठेतरी दिलासा मी भेटेन अशी मी विनंती करतो.
ठिकाणी जी काही सदर घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ हा पूर्ण जनसमुदाय वार्ड नंबर 1मधून गोंधणे रोडमधून हा जो काही इथं आलेला आहे हा सगळा मान्य श्री नवनिर्वाचित नगरसेवक जे काही बहुमताने निवडून आलेले आहे आणि या बहुमताने निवडून येण्याच्या अनुषंगानेच काही लोकांच्या पोटात दुखलेलं आहे आणि त्या गोष्टीमुळंच या ठिकाणी षडयंत्र रचत असताना या 302च्या खोट्या गुन्ह्यामध्ये जो काही षडयंत्र रचून माणसाला गुंतवण्याचा प्रयत्न केलेला आहे या षडयंत्राच्या निषेधार्थ हा सगळा जनसमुदाय आलेला आहे. तर या जनसमुदायाच्या वतीने आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासन असन, भारत सरकार असन, केंद्र सरकार असन, राज्य सरकार असन, यांना आम्ही विनंती करतो की ह्या गुन्ह्याची, ह्यो जो गुन्हा लावलेला आहे या गोष्टीची सखोल चौकशी करून या खोट्या षडयंत्रामागे कोणाचे हात आहे, कोणाचे आहे, त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि जो काही न्याय अन्याय ज्या ज्या कोणावर अन्याय झाला असेल त्याला खऱ्या अर्थाने न्याय पण मिळाला पाहिजे, हीच आमची विनंती आहे प्रशासनाला.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने भेटलेला स्पेशल रिपोर्ट.